Ratnagiri जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील आटपाडी गावातील जमिनी खरेदी करून या ठिकाणी लोढा यांचा गृहप्रकल्प उभारला जात आहे. हा प्रकल्प होत असताना प्रकल्प अधिकारी हे येथील ग्रामस्थांना दमदाटी करतात असा येथील ग्रामस्थांचा आरोप आहे. यामुळे आटपाडी गावातील ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. तर या प्रकरणी माजी आमदार संजय कदम, शिवसेनेचे दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी आटपाडी गावात जाऊन तेथील प्रकल्प अधिकाऱ्यांना धारेवरती धरले आहे. ग्रामस्थांना त्रास दिलात तर याद राखा असा इशारा यावेळी माजी आमदार संजय कदम यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना दिलाय. आटपाडी गावातील शेकडो एकर जागा ही लोढा यांनी गृह प्रकल्पासाठी खरेदी केली आहे. यामध्ये अनेक शेतकऱ्यांची फसवणूक देखील झालेली आहे असे ग्रामस्थ सांगतात. प्रकल्पांतर्गत असणारे रस्ते वाटा ग्रामस्थांसाठी बंद करण्यात आल्या असून शेतकऱ्यांच्या असणारा जागा विकण्यासाठी दमदाटी केली जात असल्याचा आरोप देखील यावेळी ग्रामस्थांनी केलाय. प्रकल्पातून येणाऱ्या पाण्यामुळे शेतीची नासाडी होत आहे. जिल्हा परिषदेचा रस्ता देखील नष्ट करण्याचा घाट कंपनीने घातला असल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. ग्रामस्थांची होणारी गैरसोय यापुढे होणार नाही, त्यांची नुकसान भरपाई दिली जाईल असे आश्वासन कंपनीतल्या अधिकाऱ्यांनी दिले आहे. नंतर तुर्तास या वादावरती पडदा पडला आहे.